माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत दशमस्कंद भाग ८२ अभिवाचन करते. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. गंगादितीर्थवरेषु दुष्टेर्वारुतेर्विह तिरोहितादिदैवेषु कृष्ण एव गतिर्मम. देवर्षी नारद तेथून चालले होते. ते दृश्य पाहून त्यांना फार दुःख झाले. नारदांना पाहूनही त्यांनी आपले शरीर झाकले नाही. नारदांना वाटले की एवढे सुंदर शरीर मिळाले असून हे त्याचा दुरुपयोग करीत आहे. हे शरीर भगवंताचे, भगवंताची सेवा करण्यासाठी हे जीवाला दिले गेलेले. नारद म्हणतात, शेवटी या शरीराची कोणती दशा होईल? एक तर याला पशुपक्षी खाऊन टाकतील, नाही तर याची राखरांगोळी बनेल. धनाच्या मदात शरीर अजरामर आहे असे लोक समजतात. दुसऱ्या लोकांना तसेच अन्य प्राण्यांना त्रास देऊ लागतात. हे शरीर आहे कुणाचे? यावर कुणाचा अधिकार? हे मातेचे की पितेचे? पिता म्हणेल माझ्या वीर्यापासून याची उत्पत्ती, म्हणून हे शरीर माझे. माता म्हणेल माझ्या गर्भातून या शरीराचा जन्म झाला म्हणून माझे. पत्नी म्हणेल या शरीराला आपलेसे करण्यासाठी तर मी आपल्या माता पित्यांना सोडून येथे आले. त्या शरीराचे माझे लग्न झाले, ते माझे अर्धांग झाले, म्हणून हे शरीर माझे. यावर अग्नी काय म्हणाला? जर या शरीरावर माता पिता पत्नी यांचा अधिकार असेल तर त्यातून प्राण निघून गेल्यावर ते शरीर आपल्याजवळ ठेवण्याऐवजी बाहेर का नेऊ ठेवतात, बाहेर का नेऊ देतात? या शरीरावर माझाच अधिकार, म्हणूनच तर स्मशानात आणून हे शरीर माझ्या स्वाधीन करतात. तर लांडगा कुत्रा म्हणायला लागले, अग्निसंस्कार न करता हे शरीर आम्हाला खाण्यास मिळते म्हणून या शरीरावर म्हणायला लागले. अग्नि या संस्कार न केला तर शरीर आम्हाला खायला मिळाले, आमचाही अधिकार. अशा प्रकारे या शरीरावर कुणीही आपला अधिकार दाखवितो. काही कळत नाही न कळत, खरोखर यावर कुणाचा हक्क? भगवान म्हणतात हे शरीर कुणाचे नाही, ते जीवाला दिले आहे. हे शरीर माझे, कारण मी ते माझ्या कृपेने जीवाला दिले. देवदत्तमिमं लब्ध्वा ध्रुलोकम जितेंद्रियः यो नादित्रेत त्वत्पादौ स शोच्यो ह्यात्मवचकाः. हे मानव शरीर देवा तुम्ही अत्यंत कृपा करून संसारिक जीवांना दिले. जो मनुष्य नरतनु प्राप्त झाल्यानंतर आपल्या इंद्रियांवर नियंत्रण न ठेवता आपल्या चरणांना शरण जात नाही, त्याचे जीवन शोचनीय समजावे. इतकेच नव्हे तर तो आत्मघातीच म्हणावा. हे शरीर संसारिक सुखोपभोगाकरिता दिले गेले नाही. श्रीरामचरित मानसात म्हटले आहे की, काय म्हटले?
आकर चारी लक्ष 84 जोनी भ्रमत ये जीव अविनाशी. कबौतक करी करुणा नरदेही देत ईश बिनु हेतु सनेही. नरतनु भव वारिधी कहू बेरो समुख मरुत अनुग्रह मेरो. जो न तैरे भवसागर नर समाज असपाई. सोकृत निंदक मंदमती आत्माहन गती जाय. 100 रुपयाची नोट फाटली, त्याला तेलाचे डाग पडले, तरी पण जर नंबर व्यवस्थित असेल तर ती कोणी फेकून देत नाही. त्याचप्रमाणे शरीर जरी मलिन झाले तरी त्याचा नंबर ठीकच असतो. याच शरीराने तर देवाचा जप केला जातो. भगवंताच्या नामजपाचा आनंद फक्त माणसालाच मिळू शकतो. कुत्रे मांजरे भजन करू शकत नाही. पशूंना आपल्या शरीराची, आपल्या स्वरूपाचेही भान नसते, पण ते भगवंताचे स्वरूप कसे जाणू शकतील? फक्त माणूसच भगवंताचे स्वरूप जाणू शकतो. या अनित्य शरीरानेही नित्य परमेश्वराची प्राप्ती करून घेता येते. हे शरीर परमेश्वरी कार्याकरिता मिळाले, प्रभू कृपेचेच विशेष मिळाले. मदांध लोकांना ह्या गोष्टीची जाणीवच नसते, त्यांना विसर तरी पडलेला असतो. त्या कुबेरपुत्राची हीन दिशा पाहून नारदांना दया आली. त्यांना सन्मार्गावर आणण्यासाठी त्यांनी शाप दिला. या शरीराचा उपयोग केवळ भोगविलासासाठी करणारा जीव पुढील जन्मी वृक्ष बनतो. भोग असे भोगू नयेत की जेणेकरून शरीर रोगी होईल. इंद्रियांना रोगी बनविण्यासाठी शरीर नव्हे तर प्रसन्न ठेवण्यासाठी भोग भोगायचे असतात. वेळ, पैसा यांचा उपयोग फक्त विलासासाठी करणारी व्यक्ती पुढील जन्मी वृक्ष बनते. पाप्याला वृक्षाचा जन्म मिळत असतो. वृक्ष जड नाही तर ती तर पाप योनी. वृक्षाला 6 ऋतूंचे नाना प्रकारचे प्रहार सहन करावे लागतात. नारदांनी शाप दिलेले दोन कुबेर पुत्र धनाच्या मदाने धुंद होऊन स्त्रीभोगी विलासी झाले आहे. म्हणूनच ते स्थावरपणास पात्र झाले. अशा भोग्यांना वृक्षाचा जन्म मिळो. हा शाप ऐकताच नलकुबेर मणिग्रीव यांना पश्चाताप झाला. ते नारदांना शरण गेले. नारदाच्या कृपेने त्यांचा गोकुळात वृक्षावतार झाला. नारद म्हणाले, नंदाच्या अंगणात तुम्हा दोघांचा जन्म होईल आणि भगवान कृष्णाच्या चरणस्पर्शाने तुमचा उद्धार होईल. तो शाप होता की वर. उद्धवासारखे साधू जन तर वृंदावनात वृक्षाच्या योनीत जन्म घेऊ इच्छितात. विषय भोगात रममाण होणाऱ्याला पुढील जन्मात वृक्षाचा अवतार घ्यावा लागतो. नारदांनी शाप दिला तर, पण संतांचा क्रोध, संतांचा शाप नेहमी आशीर्वादासारखा ठरतो.
गोकुळात वृक्षाचा जन्म घेण्याची इच्छा तर मोठमोठ्या ऋषींची असते. उद्धव म्हणतो, काय म्हणतो? आसम नौहो चरण रेणू जुषाम मशाम वृंदावने किमपि गुल्मलतौ शदी नाम या दुस्यजम स्वजनमार्यपथम च हित्वाः भेजुर मुकुंद पदवी श्रुतीभीर विमृगयाम. अहो, अत्याज्य स्वजन आर्य मार्ग यांचा त्याग करून वेदांना शोधण्या योग्य श्रीकृष्णाची पदवी या गोपींनी मिळवली आहे. त्या गोपींच्या चरणधुलीचा स्पर्श व्हावा म्हणून वृक्ष, वेली, औषध इत्यादी कोणत्याही रूपात वृक्षवनात वृंदावनात माझा जन्म हो अशी माझी प्रार्थना आहे. श्रीकृष्णाच्या चरणाचा स्पर्श होताच नल, कुबेर, मणिग्रीव यांनी आपले मूळ स्वरूप धारण केले. दोन्ही वृक्षांचा उद्धार झाला. आता नल, कुबेर, मणिग्रीव प्रभूची स्तुती करू लागले. वाणी गुणानुकथने श्रवणौ कथायाम हस्तौ च कर्मसु मनस्तव पादयोर स्मृत्यां शिरस्तव निवास जगत प्रणामे दृष्टी सताम दर्शनेस्तु भवत तनु नाम. हे प्रभो, मी आपणाला अधिक काही तर मागत नाही. माझी वाणी तुझ्या गुणगायनात रंगून जावो, माझे कान तुझ्या कथा श्रवणात रत राहोत, माझे हात तुझ्या पूजेत, माझे मन तुझ्या चरण स्पर्शात, माझे मस्तक तुझ्या निवास रूप जगाला प्रणाम करण्यास, माझी दृष्टी तुझेच मूर्तिरूप असलेल्या संत पुरुषांच्या दर्शनास तत्पर हो राहो. बस हे नाथ, एवढी कृपा तुम्ही आमच्यावर करा. हीच प्रार्थना मी सर्वांनी करायला हवी. आमची वाणी श्रीकृष्णाचे कीर्तन करीत राहो, डोळे श्रीकृष्णाचे दर्शन करीत राहोत, मन श्रीकृष्णाचे ध्यान करीत राहो. नलकुबेर मणिग्रीव यांनी आपल्या प्रत्येक इंद्रियांसाठी भक्तिरसाची मागणी केली. स्तुती स्तोत्रे गात गात ते दोघे गोलोकाला चालते झाले. कृष्ण चरणाचा स्पर्श झाला तरी दोन्ही वृक्षांना पडू दिले नव्हते. नल कुबेर आणि मणिग्रीव गोलोकात पोहोचताच दोन्ही वृक्ष धडकन जमिनीवर पडले. तो आज ऐकताच गोपी धावत आल्या. देवांच्या दयेने कृष्ण वाचला असे जाणून त्या आनंदित झाल्या. नंदही धावत येऊन पोहोचला. उखळाला बांधलेला कृष्ण त्याने पाहिला. याला कुणी बांधले, याला कुणी बांधले, कुणी कसे त्याला सोडित नाही असे म्हणत त्यानेच कृष्णाला सोडले. नंद कृष्णाला म्हणू लागला, बाळ तुला तुझ्या आईने बांधले ना, पहा मी तुला कसे मोकळे केले, सांग बरं तू कुणाचा मुलगा? कृष्ण म्हणाला, आजपर्यंत मी माझ्या आईचा मुलगा होतो, आजपासून मी तुमचा मुलगा, मी तुमचा मुलगा असे एकदा तरी कृष्णाने म्हणावे अशी नंदाची इच्छा होती. ती इच्छा आज पूर्ण झाली. नंद यशोदेला रागवू लागला, कृष्णाला तू का मानलेस, तुला दया आली नाही का? यशोदेला वाटले की आज सर्वच तिला रागवतील. त्याला बांधण्याची तिची तशी इच्छा नव्हतीच. ती म्हणाली, आपण त्याला चोरी करण्याची सवय जडली, ही वाईट सवय सुटावी म्हणून मी त्याला बांधले, मी त्या प्रेमानेच त्याला बांधले. यशोदा कृष्णाला जवळ बोलावं लागली. कृष्णाने येण्याचे नाकारले. तो म्हणाला, मी तुझा नाही, नंदबाबाचा. यशोदेला वाटले की गोपींनी मुलांनी रडून रडून मला मना केले होते, तरी मी निष्ठुर होऊन मुलाला बांधले. कृष्ण आता रुसला. ती रडू लागली. माझा बाळ कधी माझ्या मांडीवर बसेल असे म्हणू लागली. कृष्णाने पाहिले की आई रडत आहे. वैष्णवाने रडू देवाला बघवत नाही बरं का. श्रीकृष्णासारखे प्रेम दुसरा कुणी करू शकत नाही. एकांतात कृष्णासाठी जो रडतो त्याला कृष्ण येऊन भेटतो. आईचे रडणे कृष्णाला पाहवले नाही. तो धावतच आईच्या मांडीवर आला. पितांबराने आईच्या अश्रू पुसू लागला. आई म्हणाली, माझा बाळ किती शहाणा, तुला बांधले हे मी चांगले केले नाही. तू ही गोष्ट मनात ठेवू नको, ही घटना तू मनावर काढून टाक. कृष्ण म्हणाला, आई मी सर्व काही विसरू शकेन, पण तुझे प्रेम मात्र विसरू शकणार नाही. मी लवकरच द्वारकेचा राजा बनणार आहे. तेथेही मी तुझे प्रेमाचे बंधन स्मरणात ठेवीन. रुक्मिणी आदी कृष्णाच्या बंधनात मी राहणार नाही, परंतु तुझ्या प्रेमाच्या बंधनात मात्र मी राहीन. तुझे प्रेमाचे बंधन विसरणार नाही. ही तर गोकुळातील मुख्य लीला आहे. ज्ञानी ईश्वराचा साक्षात्कार तर करू शकतात, पण ईश्वराला बांधण्याची शक्ती मात्र ज्ञानात नसते. देवाला फक्त भक्तीच बांधू शकते. ज्ञानी ब्रह्माचे चिंतन करीत ब्रह्मरूप होऊ शकतो, पण भगवंताला भक्तीच मोश करू शकते. तप ज्ञानापेक्षा भक्तीच श्रेष्ठ. भगवान प्रेमाने जीव मात्राला न्हावून काढतात, पण जीव असा दुष्ट आहे की तो भगवंताला प्रेम करीत नाही. भगवंताविषयी प्रेम उत्पन्न होण्यासाठी प्रभूच्या उपकाराचे वारंवार स्मरण करा. मी देवाचा ऋणी आहे, त्याच्याच कृपेने मला हे थोडे बहुत सुख मिळाले आहे, असा विचार वारंवार कराल तर प्रभूवर तुमचे प्रेम जडेल. प्राप्त परिस्थितीत समाधान मानाल तर प्रभू प्रेमाचा उदय होईल. परमेश्वराकडे काही मागू नका. परमेश्वरही प्रेमाशिवाय कुणाकडूनही कशाची अपेक्षा करीत नाही. जीवाने मला फक्त प्रेम द्यावे, देवाकडे काही मागू नका. त्याचे उपकार तुम्ही आठवा. मनुष्याचे प्रेम धन, संपत्ती, घर, गृहस्थी, कुटुंब इत्यादिकात विभागले जाते, म्हणून देव प्रसन्न होत नाही. लोक देवाला नमस्कार करताना देवाचे ध्यान करण्याऐवजी आपल्या कपड्याकडेच अधिक ध्यान देतात. अरे, कपडे खराब झाले तर बाजारातून दुसरे आणता येतील, पण हृदय तर काही बाजारात मिळत नाही. लक्षात ठेवा. ज्ञानी भक्त प्रेम रचूने देवाला बांधतात. देव फक्त प्रेमानेच मोश होतो, अन्य कशाने नाही. भागवतात हास्य, करुण, शृंगार, वीर आदी सर्व रस तर आहेतच, पण इतकेच नव्हे तर दहावा रसही काठोकाठ भरला आहे. तो म्हणजे भक्ती रस.
सर्व रसांपेक्षा भक्तिरस श्रेष्ठ. रामचरित मानसात रामचंद्र म्हणतात, फक्त भक्तीच मला अर्ध करू शकते. भक्तीला दुसऱ्या कशाची आवश्यकता नसते, ती तर स्वतंत्र आहे. ज्ञान, विज्ञान इत्यादी सर्व काही या भक्तीच्या अधीन असतात. जाते बेगी द्रवहु मय भाई, सो मम भगती भगत सुखदाई, सो सुसत्र तत्र अवलंबन आना, तेही अधीन ज्ञान बिगाना. असा आहे भक्तीचा महिमा. माया आवृत ब्रह्माचे दर्शन ज्ञानाला होत असते. ज्ञानाला कीर्ती मान मान्यतेची इच्छा असते. निरावृत आवरणरहित ब्रह्माचे दर्शन तर फक्त गोपींनाच घडले. जोपर्यंत जीव निर्दोष होत नाही तोपर्यंत त्याला ईश्वराचा साक्षात्कार होत नाही. साधू होण्याची नव्हे, सरळ होण्याचीही आवश्यकता आहे. आतल्या विकारांना दूर करावेच लागेल. दोन्ही वृक्षांचा उद्धार तर झाला, पण त्या उखळाला उद्धार का झाला नाही? श्रीकृष्ण दोन्ही वृक्षांमध्ये पुढे निघून गेले. उखळ आडवे होऊन अलीकडेच राहून गेले. भगवंताने वृक्षात प्रवेश केला म्हणून त्यांचा उद्धार झाला. ज्यांच्या अंतरात भगवंताचा प्रवेश होतो त्याचा उद्धार होत असतो. जर प्रभू आमच्या अंतर्यामी प्रवेश करतील तर आमचाही उद्धार होईल. दामोदर लीलेद्वारे भगवंत आम्हाला सांगतात, जेव्हा जीवच मला भानतो तेव्हा मी त्याला बंधनातून मुक्त करतो. शुकाचार्य वर्णन करीत आहे, बरेच वेळा गोपी यशोदेच्या घरी जाऊन कृष्णाला आपल्या घरी नेण्याची इच्छा प्रदर्शित करतात. कृष्णा, तू माझ्या घरी येशील? कृष्ण विचारतो, मी तुझ्या घरी आलो तर मग मला काय देशील? गोपी विचारतो, तुला काय पाहिजे? कृष्ण म्हणाला, लोणी. किती देशील? गोपी म्हणाले, किती पाहिजे तुला? आपले दोन्ही बाहू पसरून कृष्ण म्हणाला, इतके. त्या गोपीने विचारले, इतके सर्व लोणी तू कसे खाऊ शकशील? कृष्ण म्हणाला, मी तर काहीच खाणार नाही. मला तर आपल्या मित्रांना वाटायचे, माझ्या बालमित्रांना खाऊ घालायचे. ईश्वर इतरांना देऊन प्रसन्न होत असतो. स्वतः एकटे खाण्यापेक्षा दुसऱ्यांना प्रेमाने खाऊ घालणाऱ्याला अधिक आनंद मिळत असतो. मन लोण्यासारखे कोमल, जीवन खडीसाखरेसारखे मधुर असेल, कृष्ण अवश्य येईल. गोपीने विचार केला की जर याला लोणी दिले तर हा लवकरच निघून जाईल, त्याला काही वेळ तर थांबवून ठेवले पाहिजे. गोपी म्हणाले, कृष्णा, लोणी फुकट नाही मिळणार, माझ्या घरचे काहीतरी काम केले पाहिजे. कृष्णाने विचारले, मला कोणते काम करावे लागेल हो? गोपी म्हणाली, जा तो पाट घेऊन ये. तसा तर तो पाट मोठा वजनदार होता. कृष्णाने विचार केला, जर मी पाट आणीन तरच माझ्या बालमित्रांना मी लोणी खाऊ घालू शकेन. तो पाट वजनदार होता आणि त्या कृष्णाच्या हातून तो निसटला. कृष्णाचा पितांबरही सुटला. ब्रह्मज्ञान प्राप्त झाल्यानंतरही अविद्येचा अंश शिल्लक राहत असतो, कारण की प्रारब्ध कर्म भोगावेच लागते. अज्ञानाचा पूर्ण नाश झाला तर प्रारब्ध कोण भोगेल? ब्रह्मज्ञानाने प्रारब्ध कर्माचा पूर्ण नाश होऊ शकत नाही.
ब्रह्मज्ञानाने क्रियमान आणि संचित कर्माचा नाश होत असतो. जोवर या देहाचे प्रारब्ध आहे तोवर अविद्या शिल्लक राहत असते. प्रारब्ध कर्माच्या भोगानंतर तिचा नाश होत असतो. ज्ञान्याच्या ब्रह्म साक्षात्कारानंतर त्याचे ठाई अविद्या शिल्लक राहत असते आणि काही वर्णासहित साक्षात्कार होत असतो. परंतु या व्रजभक्तांना तर अनावृत्त कृष्णाचे दर्शन होत आहे. तसे तर दुर्योधनालाही भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घडले होते, पण मध्ये मायेचे आवरण होते म्हणून त्याचा उद्धार झाला नाही. कृष्णाने पाट आणला, तो लोणी मागू लागला. तेव्हा गोपी म्हणाली, कृष्णा थोडा नाच ना. लोण्याच्या लोभाने कृष्ण आता नाचू लागला. जगाला नाचविणारा नटवर गोपींच्या प्रेमाला वश होऊन स्वतः नाचत आहे. कवी रसखान म्हणतात, चला आपण ऐकूया आता काय म्हणतात ते. शेष महेश गणेश दिनेश सुरशौ जाही निरंतर गावे, जाई अनादि अनंत खंड अछेद अभेद सुवेद बतावे. नारद से शुक व्यास रटई पाची पची, आरे तऊ पुनी पार न पावई. ताई अहिर की छोरिया छैया भरी छाज पै नाच नचावे. गोपींच्या प्रेमाने बांधला गेलेला कृष्ण त्याच्या घरचे काम बनून राहिला आहे. गोपींच्या डोक्यावर तो पाण्याने भरलेल्या घागरी उचलून देत आहे. सामान इकडे तिकडे हलविण्यास मदत करीत आहे. त्याचे मनोरंजनात नाचत आहे. व्रजाच्या ह्या लीलेत ज्ञान वैराग्य नव्हे, प्रेमभावच मुख्य आहे. एका माळिणीचाही प्रसंग या लीलेत उल्लेखनीय आहे. कोणती ती माळीण? सुकिया माळीण. सुकिया माळिणीची कथा आपण पुढच्या भागात बघूया. या ठिकाणी हा भाग संपवूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.